आर्थिक तंगी मिटवण्यासाठी करा हे सोपे उपाय. असे वापरा लवंग आणि कापूर. लवंग आणि कापूर एकत्र वापरल्यास तुमच्या नशिबाचे कुलूप उघडेल. जीवनात प्रगतीचा मार्ग खुला होईल. तसेच कुटुंबातील सदस्यांमधील भांडणे शांत होतील. आता प्रश्न असा आहे की हा उपाय करण्याची पद्धत काय आहे, याचा काय फायदा होणार ते पाहूया. घरात सुखसमृद्धी राहील. घरात सुखसमृद्धीसाठी 5 लवंगा, 3 कापूर आणि 3 मोठी वेलची घेऊन शनिवारी किंवा रविवारी संध्याकाळी एकत्र जाळा. जेव्हा ज्योत वाढू लागते तेव्हा ती घराच्या सर्व खोल्यांमध्ये फिरवा. पूर्णपणे जळाल्यानंतर त्याची राख मुख्य प्रवेशद्वारावर पसरवा. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ही राख पाण्यात मिसळून मुख्य दरवाजावर शिंपडू शकता. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, ज्यामुळे घरात सुख समृद्धी येते. आर्थिक संकट दूर होईल. जर तुमची आर्थिक स्थिती चांगली नसेल तर रात्री झोपण्यापूर्वी चांदीच्या भांड्यात लवंग आणि कापूर एकत्र जाळा. असे केल्याने घरात पैशाची कमतरता भासत नाही. हा उपाय करण्यासाठी 5 कापराच्या वड्या आणि 5 लवंगा लाल रंगाच्या कपड्यात बांधून देवी लक्ष्मीच्या चरणांना स्पर्श करून घरातील धनस्थानात ठेवा. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होईल, ज्यामुळे घरामध्ये समृद्धी सुनिश्चित होईल. शत्रूचा पराभव होईल. लवंग आणि कापूरचा उपाय केल्यास शत्रू तुमच्याशी स्पर्धा करू शकणार नाहीत. अशा स्थितीत जर तुम्हालाही तुमच्या शत्रूमुळे त्रास होत असेल किंवा कोणी तुम्हाला विनाकारण त्रास देत असेल तर मंगळवारी बजरंग बाणाचा पाठ करा. यासोबत 5 लवंगा आणि कापूर एकत्र करून हनुमानजीची पूजा करा. यानंतर त्याची भस्म तिलक म्हणून कपाळावर लावावी. असे केल्याने शत्रूपासून लवकर मुक्ती मिळते. घरगुती त्रास दूर होतील. लवंग कापुराचा उपाय कुटुंबातील घरगुती त्रासापासून मुक्ती मिळवण्यासाठी प्रभावी मानला जातो. यासाठी तुम्हाला तुमच्या घरात दररोज कापूर टाकून लवंग जाळणे आवश्यक आहे. त्यानंतर त्याचा धूर संपूर्ण घरात दाखवावा. हा उपाय केल्याने कौटुंबिक संकटापासून मुक्ती मिळते आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेमाची भावना वाढते. करिअरमध्ये प्रगती होईल. जीवनात यशस्वी होण्यासाठी लवंग आणि कापूर सोबत सुपारीचा उपाय अधिक प्रभावी मानला जातो. अशा परिस्थितीत प्रयत्न करूनही तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये योग्य ते स्थान मिळत नसेल तर सुपारीच्या पानात लवंग, सुपारी आणि वेलची ठेवा आणि गणेशाला अर्पण करा आणि प्रार्थना करा. असे केल्याने तुम्ही तुमच्या कामात यशस्वी व्हाल.